नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित असणारी लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो, या योजनेचा डिसेंबर महिन्यातील हप्ता कधी भेटणार या विषयावर खूप साऱ्या चर्चा झाल्या. खूप साऱ्या लोकांनी सांगितले की 15 तारखेपासून डिसेंबरचा हप्ता भेटायला चालू होईल. खूप साऱ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात आलं तुम्हाला, पण 15 तारखेला हप्ता भेटला नाही, 16 तारखेला भेटला नाही. आज जवळपास 20 तारीख आली तरी अजून डिसेंबरचा हप्ता भेटला नाहीये. तर डिसेंबरचा हप्ता तुम्हाला कधी भेटणार, तर या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये फिक्स तारीख तुम्हाला सांगणार आहे की डिसेंबरचा हप्ता तुमच्या अकाउंटवर कधी जमा होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत एकूण 7 हप्ते महिलांच्या अकाउंटवर जमा झालेले, सॉरी 5 हप्ते महिलांच्या अकाउंटवर जमा झालेले आहेत. 5 हप्त्यामध्ये 7,000 7,500 रुपये महिलांच्या अकाउंटवर जमा झालेले आहेत. तर यानुसार आता डिसेंबर महिन्याचा हप्ता जो की 6वा हप्ता असणार आहे, तर या हप्त्याचे जे नियोजन होते ते 15 तारखेला महिलांच्या अकाउंटवर जमा होणे अनिवार्य होतं. म्हणजे या तारखेपासून बाकीचे हप्ते जमा होणे चालू झालेले होते, पण डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. तर राज्याचे मुख्यमंत्री यांनी डिसेंबर महिन्याच्या हप्त्यामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांना प्रश्न उत्तर केल्यानंतर त्यांनी जे सांगितलंय ते तुमच्यापर्यंत सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर डिसेंबरचा हप्ता हा तुमच्या अकाउंटवर हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेचच तुमच्या अकाउंटवर जमा होईल असे माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांनी आपल्याला प्रश्न उत्तराद्वारे सांगण्यात आलेले आहे. तर आता हिवाळी अधिवेशन कधी संपणार आहे, तर हिवाळी अधिवेशन 21 तारखेला संपणार आहे. तर 21 तारखेला हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर 22 ते 23 तारखेपासून 22 ते 23 डिसेंबर पासून महिलांच्या अकाउंटवर डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणे चालू होणार आहे. तर खूप महत्वाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे आता एक अजूनही बातमी येत होती की संक्रांतीला 2 हप्ते एकत्र करून म्हणजे डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता असे एकत्र करून 3000 रुपये देण्यात येणार. पण आता शक्यतो ही शंका राहिलेली नाही, कारण की आता एकाच महिन्याचा म्हणजे डिसेंबर महिन्याचाच हप्ता तुमच्या अकाउंटवर जमा होईल, जो की 1500 रुपये असेल. अजूनही 2100 रुपये कधी भेटणार ही फिक्स झालेली नाही, कारण की आता बजेट तयार होईल. बजेटमध्ये या योजनेसाठी किती रक्कम साईटला लागते त्यानुसार तुमचे 2100 रुपये कधी भेटणार हे फिक्स होणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा, आपल्या मित्रपरिवार आपल्या फॅमिली पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर लक्षात घ्या, डिसेंबरचा हप्ता तुम्हाला 21 तारखेपासून 25 तारखेपासून, आता क्रिसमस पण आलेलं आहे, क्रिसमसमध्ये पण सरकार तुम्हाला दिवाळीचा हप्ता देऊन एक सणाला आनंद साजरे करण्याचा मौका देऊ शकते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला 100% सबस्क्राईब करा. जे नवीन नवीन अपडेट असतात आपल्या चॅनलवर तुम्हाला लगेच पाहायला भेटून जातील. धन्यवाद.